आज आपण उन्हाळी वाळवणात अतिशय नवीन आणि छान, न बिघडणारा, अतिशय करायला सोपा असा पदार्थाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. उपवासाला आपण हे नेहमीच बाहेर दुकानातून विकत आणतो, पण आज हे घरच्या घरी कसे बनवायचे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. त्यासाठी मी घेतलेला हा एक वाटी साबुदाणा. तर आपल्याला हा साबुदाणा रात्री भिजवून घ्यायचा आहे. मी हा रात्रीच भिजवलेला आहे. गरम म्हणजे थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी हा साबुदाणा भिजवून घेतला आहे. ज्याप्रमाणे खिचडीला भिजवतो तसंच, पण कोमट पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे हा पूर्ण आतून आपल्याला भिजतो असा साबुदाणा पाहिजे आहे आपल्याला. तर मी याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. या वाटीने मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. करायला ही रेसिपी खूप सोपी आहे, न बिघडणारी रेसिपी आहे. आता यामध्ये मी पुन्हा एक वाटीच गरम पाणी टाकणार आहे. हे पाणी मी चांगलं उकळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वाफा त्यातून दिसत आहेत. इतकं कडक पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एक वाटी साबुदाण्यासाठी एक वाटीच पाणी आपल्याला टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून आता आपल्याला याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचंय. याच्या कुकरमध्ये 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या आपल्याला चांगल्या करून घेतल्यानंतर हा साबुदाणा पूर्ण गार करून घ्यायचा आपल्याला आणि नंतर आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स घालायचे आहेत. तर आता तुमच्या लक्षात आलं आपण नक्की कोणती रेसिपी तयार करत आहोत. तर आपण घरच्या घरी उपवासासाठी लागणारा नायलॉन साबुदाणा तयार करत आहोत. तर हे नायलॉनचे साबुदाणे तयार करण्यासाठी मी अशी एक जाड अशी पिशवी घेतलेली आहे, जी आपल्या किराणामध्ये सामान आणल्यानंतर आपल्याला मिळते साखर वगैरेसाठी, तशी जाड पिशवी घेतली. त्याच्यामध्ये तो पूर्ण साबुदाणा असा भरून घेतलेला आहे आणि एक साईडचं टोप मी असं कट करून असे गोल गोल बॉल टाकत आहे. जाड अशी पिशवी असेल तर आपल्याला हे आपलं मिश्रण चांगलं त्याच्यामध्ये परफेक्ट बसतं आणि नंतर मग आपल्याला त्यातून बाहेरही निघत नाही. अशा प्रकारे मी ही बघू शकता असा कोन तयार केलेला आहे आणि असे मी बॉल त्यातून सोडत आहे. अगदी पुढचं थोडंसं जाड असं टोप मी कापलेला आहे आणि असे आपले नायलॉनचे साबुदाणे तयार होत आहेत. अतिशय छान असे आपले नायलॉनचे साबुदाणे वाळल्यानंतर तयार होतात. अशा प्रकारे मी सगळे हे घालून घेतलेत आणि 2 ते 3 दिवस चांगले उन्हात वाळवल्यानंतर बघू शकता अतिशय परफेक्ट असे आपले साबुदाणे तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून बघूया.
अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, न बिघडणारी रेसिपी आहे आणि नेहमीच आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा उन्हाळ्यात जर हे आपण असे नायलॉनचे साबुदाणे तयार करून ठेवले तर वर्षभर आपल्याला घरचे नायलॉनचे साबुदाणे तळून चिवडा बनवता येतो. बघू शकता किती छान असे हे परफेक्ट असे तळले जातात. अतिशय खुसखुशीत असे नायलॉनचे साबुदाणे आपले तळून तयार होतात. तेलात टाकल्यानंतर लगेचच फुलून हे वरती येतात. आतून अजिबात कच्चे न राहणारे अतिशय खुसखुशीत असे हे साबुदाणा आपला तयार होतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नायलॉनचा साबुदाणा घरच्या घरी तयार करा. अतिशय पांढरे शुभ्र असे नायलॉनचे साबुदाणा तयार आहे. साबुदाणा भिजवताना मात्र गरम पाण्यामध्येच भिजवायचा, म्हणजे हा आतून पण चांगला मऊ होतो. असे सगळे साबुदाणे तयार आहेत. बघू शकता आतून अतिशय परफेक्ट असे तळले गेले, त्यातून कच्चा राहत नाही, पूर्ण साबुदाणा तळला जातो. टेस्ट पण खूप छान लागते. नक्की असे साबुदाणे तयार करून बघा ना साबुदाणा.